एक वेळ राजकारण सोडून देईन पण राणांच्या प्रचाराला जाणार नाही असं माजी खासदार आनंदराव अडसूळांनी स्पष्ट केलंय. खासदार नवनीत राणा भाजपकडून अमरावती लोकसभेची जागा लढवणार असल्याची जोरदार चर्चा आहे. अशातच काही दिवसांपूर्वी रवी राणा यांनी अडसूळ पिता पुत्र नवनीत राणांचा प्रचार करतील असं म्हटलं होतं. त्याला आनंदराव अडसूळांनी प्रत्युत्तर दिलंय. तर राजकारणात कोण येईल आणि कोण सोडेल हा विषय आपला नसल्याचं खासदार नवनीत राणा म्हणाले.
तुम्ही सुद्धा कबूल कराल की यांच्या प्रचाराला आम्ही जाऊ का? एक वेळ ते राजकारण सोडून देऊ ना आम्ही, आणि ती वेळ पण येणार नाही खऱ्या अर्थाने. ते कळेल लवकरच आपल्याला.
मी या भानगडीत न जाताना मी माझ्या कामावर लक्ष असते. कोण काय बोलतंय त्याच्यावर मी उत्तर काय दिलं पाहिजे त्याच्यासाठी नवनीत राणा नाही बनली आहे. नवनीत राणा गोरगरिबांच्या कामासाठी राजकारणात आहे. कोण राजकारण सोडन, कोण राजकारणात येईन हा विषय माझा सब्जेक्ट नाही आहे.
अनेक लोक अनेक वर्ष बोलत आले, आम्ही राजकारण सोडू, आम्ही हे सोडू, ते सोडू, पण राजकारण असं आहे जिथपर्यंत जिवंत आहे तिथपर्यंत हे कणाकणामध्ये रगारगामध्ये राजकारण भरलेलं आहे. आज ऐंशी वर्षाच्या वर वय असतानाही त्यांना इच्छा आहे उभं राहायची, तर मला असं वाटते जिथपर्यंत ते आहे हयाती तिथपर्यंत ते राजकारण सोडणार नाही, पण नवनीत राणाचा नक्की प्रचार करतील.